हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या Anuved चॅनलवर. तर अ, क- अ, हळदी कुंकाचा व्लॉग तुम्ही बघितलाच असाल. आता बोरन्हाणचा व्लॉग पण आमचा बघा तुम्ही, न स्किप करता.
तर चार साडेचारला आमचं हळदी कुंकू होतं. त्या हळदी कुंकू केल्यानंतर आम्ही सर्वजण खाली आलो. खाली आल्यानंतर आता बोरन्हाणची तयारी करतो आहे. तर पिऊने भिंतीवर त्या डेकोरेशन केलेलं होतं आणि खाली आल्यानंतर मग आम्ही बाकीच्या वस्तू वगैरे मांडून दिल्या. त्या बिस्किटाच्या वस्तू त्यांनी घरी तयार करून आणलेल्या होत्या त्यांनी. आणि यानंतर आता आम्ही तिघीजणी तयारी करतोय सगळं. अद्विकचे पहिलेच बोरन्हाण, राघवचे तिसरे बोरन्हाण. राघवचे पण पहिले आणि दुसरे बोरन्हाण छान प्रकारे झाले. आणि मागच्या वर्षी आम्ही साजिकाचे, राघवचे, रुद्रांचे एकत्रच बोरन्हाण केले होते, त्याचा व्हिडिओ पण आहे. जिथे लहान मुलं असतात तिथे भिंती खूपच खराब होता घरांच्या. ते राघवने भिंत खूपच खराब केलेली होती, पण पिऊने जसं काय तसं तिच्या मनाप्रमाणे छान तिच्यानुसार छान असं डेकोरेशन केले भिंतीला. तर हा बघा आमचा अद्विक छान असा तयार झालेला आहे, मस्त दिसतोय. हलव्याचे दागिने घातले त्याला. वाटलं नव्हतं तो हलव्याचे दागिने ठेवेल, पण त्याने दा म्हणजे त्याच्या वयातल्या कोणतेच मुलं घालून पण देत नाही, टोप वगैरे तर अजिबातच नाही घालून देत, पण त्यांनी छानपैकी टोप पण घालून दिला, दागिने घालून दिले. मस्त बसला पण आहे, मस्त एन्जॉय पण करतोय. संक्रांतीची करी दिन असते ना, तेव्हा बोरन्हाण हा योग्य असतो त्या दिवशी. पण काहींना जमत नाही तर ते रथसप्तमीपर्यंत जेव्हा जमेल त्या वेळेमध्ये करतात ते बोरन्हाण. आणि एक वर्षाच्या मुलापासून ते पाच वर्षाच्या मुलापर्यंत बोरन्हाण करतात. हा लहान मुलांचा हा कौतुकाचा सोहळा असतो. तर लहान मुलांना पिढ्यावर किंवा चौरंगावर बसून छान त्यांच्या आजूबाजूला डेकोरेशन करतात आणि त्यांना हलव्याचे दागिने घालतात आणि त्यांच्या त्यांना औक्षण करतात. त्यांच्यावरून लाया बत्तासे असतात, त्याच्यात बोर, ऊस, मुरमुरे, चॉकलेट, छोटे बिस्किट वगैरे ते टाकून त्यांच्यावरून त्यांना आंघोळ घाल घातली जाते त्याची. आणि यासाठी लहान मुले पण पाहिजे असते आजूबाजूला, तर ते त्यांचे त्यांना त्यांच्या डोक्यावरून जेव्हा तो खाऊ टाकतो ना आपण, तर लहान मुलं ते उचलतात, त्यांना पण छान वाटतं. अद्विकचं बोरन्हाण झालेलं आहे आता. तो रडत वगैरे नव्हता, खेळत होता म्हणून पहिले त्याचं करून घेतलं. आता राघवचं करायचं आहे.
तर बोरन्हाण का करायचे याच्या संदर्भात अशी ही आख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष् दृष्टी आणि वाईट विचार आपल्या मुलांवर पडू नये त्यासाठी सर्वात आधी हे कृष्णावर केले गेले होते आणि त्यानंतर ही प्रथा पडली. तेव्हापासून बोरन्हाण केले जाते. मुलं कृष्णाचे स्वरूपच आहे आणि त्यांच्यावर करी राक्षसाचे वाईट विचार आणि दृष्टी पडू नये असे मानून लहान मुलांचं बोरन्हाण करतात. तसेच शास्त्रानुसार बघितलं तर या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात आणि लहान मुलांना ऋतूची बाधा होऊ नये यासाठी मिळणारी फले फळं मुलांनी खावी म्हणून मज्जा म्हणून ते लहान मुलं असे फळं वगैरे ते उचलून आणि खाण्याची संधी त्यांना दिली जाते. त्यामुळे पुढील वातावरणासाठी त्यांचे शरीर सुदृढ बनते असं शास्त्रीय कारण दिले जातं. तर आता राघवचं पण छान असं बोरन्हाण झालेलं आहे. तर आता बिल्डिंगच्या बायका आणि घरातल्या बायका छान असा आम्ही फोटो काढलेला आहे आणि आमचे घरातले मुलं त्यांनी पण ब्लॅक कलरचा ड्रेस घातलेले होते, त्यांचे पण छान असे फोटो काढले. यानंतर बायकांना नाश्ता दिला, त्या घरी गेल्या त्यांच्या आणि आम्ही गच्चीवरच हळदी कुंकू केलं. तर दिव्या आणि मम्मी आली होती, त्यांना आम्ही घरामध्ये तिघींनी पण हळदी कुंकू दिलं. चला तर मग आजचा छोटासाच ब्लॉग होता. तर आजचा ब्लॉग आम्ही इथे सेंड करतो. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.